शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या बघत असाल आपण भात पीक हे रोपावस्थेमध्ये आहे आणि ह्या अवस्थेमध्ये म्हणजे पावसाचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे आणि सध्या जी अवस्था बघत असाल ह्या अवस्थेमध्ये कडक ऊन भरपूर पडतं आणि ह्या अवस्थेमध्ये आपल्या भात पिकावर मोस्टली भात रोपवाटिकेवर लष्करी अळी ही कीड आहे येण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणावर शक्यता आहे. आणि ही कीड दिवसा आपल्याला दिसत नाही. दिवसा ही कीड आपण जर बघितले बाजूला जे बांध आहेत त्या बांधावर जे गवत असतं किंवा तुम्ही कापून टाकलेलं जुनं गवत असेल किंवा कुठलेही टाकावं असेल हे खाली लपून राहते आणि ही कीड रात्री येते आणि जसं आर्मी पुढे चालत जाते तसं एक किंवा 2 दिवसामध्ये पूर्णपणे रोपवाटिका फस्त करून जाते. त्यामुळे हे पीक आपणाला किंवा ही जी रोपवाटिका आहे आपली ही त्या लष्करी अळी किंवा आर्मीपासून वाचवणं गरजेचं आहे. आता हे करण्यासाठी एक 2 ते 3 पर्याय आहेत, त्यामध्ये आपण उपाय करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा पर्याय की हे जे बांध दिसतात बांधावर गवत जे वाढलेलं आहे ते गवत स्वच्छ करणं गरजेचं आहे, कारण ही कीड दिवसा रात्रीच फक्त येते, दिवसा आपल्याला दिसत नाही, त्यामुळे ह्या बांधावरती कीड लपून राहते. दुसरा पर्याय आहे क्लोरोपायरिफॉस नावाची पावडर मिळते 1.5%. ही 1.5% पावडर प्रति गुंठा 250 ग्रॅम या प्रमाणामध्ये हवा किंवा वारा वाहत नसताना पूर्ण आपल्या प्लॉटमध्ये आणि बांधावर धुरळणं गरजेचं आहे. तिसरं आहे की पक्षी थांबा उभा करणं गरजेचं आहे की ठीक आहे, ही कीड जरी दिवसा दिसत नसेल तर कुठे लपलेली कीड पक्षात दिसले तर ते त्याचा बंदोबस्त होऊ शकतो. आणि चौथा पर्याय आहे की जे आपले भात शेतीची रोपवाटिका आहे, ह्या रोपवाटिकेमध्ये 2 ते 3 दिवस जर पाणी बांधून ठेवलं तरीसुद्धा ह्या किडीला आपण अटकाव करू शकतो. त्यामुळं आपली भात पीक आणि भात पिकाची रोपवाटिका लष्करी अळीपासून वाचवणं गरजेचं आहे.